हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक पालक संघाची सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ पर्यवेक्षक एस एस कुंभार यांनी केले. शाळा कनिष्ठ महाविद्यालय हे कुटुंबानंतर महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्या दृष्टीने कनिष्ठ महाविद्यालयामध्ये राबवले जाणारे सहशालेय उपक्रम तसेच अभ्यासक्रम, शारीरिक कसरतीसाठी क्रीडा स्पर्धा, गुणवत्ता वाढीसाठी केले जाणारे प्रयत्न, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, वेगवेगळ्या परीक्षा क्रीडा स्पर्धामध्ये मुलांनी मिळवलेले यश, कनिष्ठ महाविद्यालयात राबवले जाणारे उपक्रम याविषयी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्राचार्य दीपा फाटक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते पर्यवेक्षक ए सी राऊत यांनी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांची कर्तव्ये आणि जबाबदारी याविषयी सविस्तर माहिती देत विशेष मार्गदर्शन केले.
वाटणारा जो अर्थ आहे तो असा आहे, पालक म्हणजे पालन करणारा, ल म्हणजे बारकाईने लक्ष देणारा आणि क म्हणजे कर्तव्य बुद्धीने वागणारा. आपण हे सर्वजण आपल्या पाल्याच्या बाबतीत करतो आहोतच, तरीसुद्धा आपल्या पाल्याच्या विकासासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हा त्रिकोण गरजेचा आहे. त्या अडीअडचणी शिक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं.
त्यानंतर पर्यवेक्षक मेजर बी डी बनसोडे यांनी सध्याच्या काळात महिला मुलींची सुरक्षितता धोक्यात आली आहे. मुलींनी स्वतः काळजी घेतली पाहिजे, तसेच पालकांनी, शिक्षकांनी सुरक्षिततेसाठी बारकाईने लक्ष दिले पाहिजे. याबाबत कनिष्ठ महाविद्यालय कशा पद्धतीने काळजी घेते, सी सी टी व्ही कॅमेरे, शिक्षक जातीने लक्ष देतात याबाबत सविस्तर माहिती दिली. व्यक्तिमत्व विकास, शिस्त आणि पालकांची भूमिका याविषयी विशेष मार्गदर्शन केले.
असेल, वादविवाद स्पर्धा असेल, त्यानंतर समूह गायन असेल, समूह नृत्य असेल, त्याचबरोबर खेळाडू तयार व्हायला पाहिजे. आपल्याकडे खेळाचे सुप्त गुण आहेत, त्यासाठी जे खो खो असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा काही वेगवेगळ्या स्पर्धा आपण आयोजित करतो आहोत. त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शन आहे, जे विज्ञानाचे विद्यार्थी आहेत शास्त्र शाखेचे, त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन उपलब्ध व्हावा, आपला प्र-, त्या ठिकाणी त्याच्यात नवीन नवीन काही साधन तयार करता यावं, तर या दृष्टीने सगळं आपण करतो आहोत. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यायचा आहे. शिक्षक विद्या पालकांनी सुद्धा याचा अवकाश जेव्हा आम्ही कुणाला काही, अ, देणगी स्वरूपामध्ये, अ, डिमांड करू आर्थिकदृष्ट्या तेही आपल्या सगळ्या हाताने करावे आणि आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठीच हे देत आहोत, कारण इथून विद्यार्थी घडल्यानंतर पुढे शिक्षणासाठी जाणार आहे, त्यांना तिथं हिताचे काय त्यांचे सुप्त गुण आहेत ते प्रगल्भ व्हावे आणि त्यातून त्यांना स्वतःचा पायावर उभा राहता येईल, या सगळ्या दृष्टिकोनातून आपण या सगळे करत आहोत.
त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष माननीय प्राचार्य दीपा फाटक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. देशाच्या सीमेवर ऊन, वारा, पाऊस, बर्फ याला तोंड देत सैनिक त्यांच्या कुटुंबांपासून दूर राहून सतत कडक पहारा देत आहेत, म्हणून देश आणि आपण सुरक्षित आहोत या जाणीवेतून संस्था दरवर्षी दिवाळीचा फराळ विद्यार्थी, शिक्षक यांच्या सहकार्याने सैनिकांना पाठवत असते, याचा आवर्जून उल्लेख केला. यावर्षी सुद्धा विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी सहकार्य करण्याबाबत आवाहन केलं. हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय पन्नास वर्ष पूर्ण करत आहे, त्यामुळे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करणारे हे सोलापूर शहर जिल्ह्यातील एकमेव कनिष्ठ महाविद्यालय आहे. त्यानिमित्ताने शाळा समिती अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन यांच्या कल्पनेतून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, समूह गायन, समूह नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खो खो स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन इत्यादी स्पर्धा आणि उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे सांगितले. तज्ज्ञ प्राध्यापकांच्या माध्यमातून शिक्षणाबरोबरच आदर्श संस्कार इथे दिले जातात असे सांगत शिक्षण घेत असताना विद्यार्थी, शिक्षक, पालकांचे सहसंबंध किती महत्त्वाचे आहेत याविषयी भाष्य केले.
ग्रामीण भागात असतात, तर या सुवर्ण महोत्सवी वर्षासाठी आपल्याला जेवढं योगदान करता येईल, मग ते आर्थिकच असं नाही, वेगळ्या स्वरूपात तुमचे जर कोणी प्रतिष्ठित व्यक्ती असेल, व्यापारी असेल, तर त्यांच्याकडे जर तुम्ही त्या कनिष्ठ महाविद्यालयाचे पालक एक घटक या नात्याने जर तुम्ही त्या त्यांच्याशी आवाहन केलं तर आपल्या सुवर्ण महोत्सवामध्ये आपण उत्तमोत्तम कार्यक्रम करू शकतो. कारण तुम्हालाही सगळं माहिती आहे की सगळी सोंग आणता येतात, पैशाची सोंग आणता येत नाही. फक्त आपण कृतिशील काम करून उपयोग नाही, आपल्यालाही थोडीशी आर्थिक सहभाग घेतले पाहिजे. तर त्या दृष्टीने मी असा काही ठराविक नियम सांगत नाही, फक्त आम्हाला मी तुम्हाला एवढाच आवाहन करत आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा जे माजी विद्यार्थी आता कनिष्ठ महाविद्यालयातून पास होऊन कुठं नोकरी लागत आहे किंवा कुठेतरी कंपनीत काम करत आहे, तुमच्या परिचित असतील, तुमच्या आजूबाजूला जर असतील तर त्यांना आठवण करा, आवाहन करा की हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, पुन्हा फुलाची पाकळी आपला खारीचा वाटा या कार्यक्रमामध्ये मध्ये आपण करू शकतो. तर असे आवाहन तुम्ही सुद्धा करू शकता, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुरेश रेवजे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नितीन पतंगे यांनी केलं. या प्रसंगी कार्याध्यक्ष डॉक्टर दिलीप फुटाणे, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती पाठक मॅडम, तिन्ही शाखेचे पर्यवेक्षक व यावर्षीचे कार्याध्यक्ष कुडाले सर उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. त्याचबरोबर सर्व पालक, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवक यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचेही आभार. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला.